Hello friends, welcome to Swati's Kitchen. रात्रीच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही आवर्जून हा पदार्थ बनवा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सतत मिळत राहतील. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी मेथी घेतलेला आहे. तर स्वच्छ धुवून बारीक बारीक कापला आहे हा मेथी. एक ते दीड वाटी मेथी आहे. त्याच्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातलाय आणि अर्धी वाटी कोथिंबीर घातलाय बारीक चिरून. त्याच्यानंतर एखाद दोन चमचा तीळ घालायचे आहेत, एक चमचा ओवा घालायचा आहे, ओव्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आणि त्याच्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक कापलेल्या त्या घातल्यात मी. हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट घालत आहे मी. तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची घातली तरी चालेल. मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार. आणि आता दोन वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आणि अर्धी वाटी रवा घालायचा आहे. रव्यामुळे क्रंच चांगला येईल आपल्या ह्या पदार्थाला. तर हे सगळं आपल्याला सुरुवातीला हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर रव्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण हमखास आपल्या घरी तांदळाचं पीठ अवेलेबल नसतं. रवा जनरली सगळ्यांकडेच अवेलेबल असतो, त्यामुळं रवा घाला. मस्त खस्ता पण या नाश्त्याला आपल्या येईल याच्यामुळे. तर हे सगळं आधी मी असंच मिक्स केलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं एक पतलंसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मेथीमध्ये पाणी असतं, त्यामुळं आपण सुरुवातीला पाणी नाही घातलेलं, पहिले कोरडंच मिक्स केले आणि अंदाजा घेत घेत थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघू शकता पतलंसं असं आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. इतकंच पतलं बॅटर आपल्याला हवं आहे, बघू शकता असं. तर आता हे बॅटर आपल्याला पाच दहा मिनटं झाकून रेस्ट करू द्यायचं आहे. तर मी दहा मिनटं हे बॅटर रेस्ट करू दिले, कारण आपण रवा घातलेला होता तर रव्याला फुलायला वेळ हवा असतो. तर आता दहा मिनटाच्या नंतर हे बॅटर रेडी झालेलं आहे नाश्ता बनवण्यासाठी. तर आता या ठिकाणी मी एक तावा गरम करायला ठेवला आहे आणि ताव्यावरती तेल घालायचं आहे आणि तेल सगळीकडे ताव्यावर आपल्याला पसरवून द्यायचं आहे, म्हणजे हा नाश्ता आपल्या ताव्याला चिपकणार नाही. तर तावा चांगला कडकडीत गरम होऊ द्यायचा आहे. तावा जर व्यवस्थित गरम झाला नाही तर तुमचा नाश्ता याला चिपकेल.
तर आता तावा गरम झाला आहे. हे जे बॅटर आहे ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि तुम्हाला जितक्या मोठ्या आकाराचं हा नाश्ता बनवायचा आहे तितकं बॅटर याच्यावरती ओतायचं आहे आणि हाताच्या सहाय्याने फास्ट हे पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही चमच्याने देखील पसरवू शकता. तर मी अशा पद्धतीने हाताच्या सहाय्याने पसरवत आहे. तर जितकं पतलं हवं असेल तुम्हाला तितकं पतलं तुम्ही हे पसरवून देऊ शकता. तर आपण कांदा टाकलेला आहे तर त्यामुळं मध्ये मध्ये अडथळा येतो, तर अशा पद्धतीने मी पसरवत आहे. तर हे चांगलं व्यवस्थित सगळीकडनं एकसारखं पसरवून द्यायचं आहे आपल्याला, बघू शकता अशा पद्धतीने. आणि आता कडांनी आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे हा नाश्ता खमंग भाजल्या जाईल. तर आता वरची बाजू आपल्याला कोरडी होऊ द्यायची आहे आणि वरची बाजू कोरडी झाली का आपल्याला हा नाश्ता पलटवून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडने देखील छान भाजून घ्यायचा आहे. तर आपला गॅस कमीच आहे, अगदी स्लो फ्लेमवरती आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी साधारण भाजलं का गॅसची फ्लेम फुल करून छान खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने चमच्याचा दाब देऊन देऊन दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घेत आहे. तर तुम्हाला जास्त क्रिस्पी पाहिजे असेल तर छान भाजू द्या तेल लावून लावून, आणि तुम्हाला जर मऊ लुसलुशीत हवे असतील तर साधारण भाजलं तरी चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनी छान दाब देत देत भाजत आहे. रात्रीला पोळ्या बनवायचा कंटाळा आला तर अशा प्रकारचा पदार्थ बनवून तुम्ही चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. हेल्दी पण आहे, टेस्टी पण आहे आणि पोटभरीचा पण आहे. खमंग असं भाजून रेडी झालेलं आहे. अशाच पद्धतीने सगळे भाजून घ्यायचेत आपल्याला. मी हे प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर रेडी झाला आहे आपला हा नाश्ता. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.